आळंदी येथील कथाप्रवक्त्या रामायणाचार्य भागवताचार्य हरिभक्तपरायण साध्वी वैष्णवी दिदी सरस्वती यांच्या सुमधुर वाणीतून भव्य अशा श्रीरामकथेचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी श्रीराम जन्मोत्सवाची कथा झाली. यावेळी श्रीराम प्रभूच्या नामकरणाचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी श्रीरामांच्या बालवेशभूषेत श्रीयन वेदपाठक यास पाळण्यात घालून हा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. तर दुसऱ्या दिवशी श्रीराम विवाह सोहळा संपन्न झाला. श्रीराम प्रभूच्या वेशभूषेत धनंजय वेदपाठक तर सीतेच्या वेशभूषेत त्यांच्या पत्नी सागरिका वेदपाठक या होत्या. हा विवाह सोहळा श्रीराम भक्तांचे लक्ष वेधून घेत होता. यावेळी शहरातील भक्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिसऱ्या दिवशी श्री विघ्नेश्वर विनायक मंदिरात भक्तमंडळींकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
कथेला गेलो होतो. किती होते अहो, सगळं गाव कथेमध्ये होतं, पण गावात कथाच नव्हते. आपल्यामध्ये ती कथा यावी तेव्हा जीवनात आनंद आहे, आपल्या जीवनात तो रस यावा. आणि म्हणून अतिशय सुंदर स्वरूप दिलंय रामकथेला. रामकथा म्हणजे रामकथेचं नाव आहे. कुणी यांना तुलसी रामायण म्हणतात तर कुणी रामचरित्र. रामायण नव नजरी बगीची, शब्द अर्थ तरू रस जलसीची, चारू चरित विविध फुलवारी, निरखत होत मोह मनोहारी. बाबा तुलसींनी वेगवेगळ्या पद्धतीने रामायणाचं.